नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये तेवीस जून दोन हजार चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची रिमझिम आपल्याला बघायला मिळेल, याची सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. ही जी माहिती आहे, ही अपडेट जी आहे, ही आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसद्वारे घेतलेली अपडेट आहे. त्यामुळे तुम्हाला ही अपडेट जी आहे ती पूर्ण बघायची आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण हवामान अंदाज जो आहे आजचा तो अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. तर आज जे आहे विशेष करून अनेक भागांमध्ये आपल्याला धुवाधार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर तोच भाग आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका हा पावसाचा प्रभाव असणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज तेवीस जून दोन हजार चोवीस, तेवीस जून दोन हजार तेवीसला आपल्याला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार, तुफानी अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो बघायला मिळणार आहे. कारण की जे आहे गेल्या कित्येक दिवसांपासून विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाने दडी मारलेली होती, मात्र ही दडी आता संपलेली आहे. पावसाचा जो खंड होता तो संपलेला आहे. आता पुन्हा एकदा जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो विदर्भ मराठवाड्यामध्ये सक्रिय झालेला आहे. आज जो आहे सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मराठवाडा, त्याच्यानंतर विदर्भ आणि त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय तुफानी वादळी वाऱ्यासह मुस मेघगर्जनेसह ही पावसाची सक्रियता राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी समाधानकारक, सुखकारक अशा प्रकारचा हा आजचा पाऊस असेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला आज दिवसभर जे आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम बघायला मिळणार आहे. दुपारी चार वाजल्यापासून अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी दिसून येईल. तर अनेक भागांमध्ये रात्रीच्या वेळेस प-, पावसाचा जो जोर आहे तो वाढलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसाची सक्रियता ही मेघगर्जनेसह दिसून येईल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला दुपारी जे आहे काही भागांमध्ये सकाळीच आपल्याला पावसाची रिमझिम बघायला मिळेल, तर दुपार काही भागांमध्ये दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत थोडाफार उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. मात्र त्यानंतर अत्यंत काळोख असा म्हणजे ढगाळ वातावरण निर्माण होऊन अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी जे आहे दोन ते तीन वाजल्यापासून सुरू झालेला आपल्याला दिसून येईल. तर अनेक भागांमध्ये सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या दरम्यान तुफानी अशा प्रकारच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील आज आपल्याला अतिशय मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. पावसाची जी सक्रियता आहे ती मेघगर्जनेसह असेल. विशेष करून अनेक भागामध्ये ही पावसाची सक्रियता दुपारी चार वाजल्यानंतर बघायला मिळणार आहे. तर काही भागांमध्ये जे आहे रात्री दहा वाजल्यानंतर पावसाचा वेग जो आहे, पावसाचा जोर जो आहे तो अत्यंत जास्त वाढलेला त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा भाग मात्र या ठिकाणी रेड अलर्टवरती देण्यात आलेला आहे. या भागामध्ये जो आहे कमी दाबाचा पट्टा अत्यंत तीव्रपणे सक्रिय झालेला आहे. त्यामुळे या भागात आपल्याला अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विशेष करून धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिशय तुफानी, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो आजच्या तारखेमध्ये बघायला मिळणार मिळणार आहे. पावसाची सक्रियता जी आहे दुपारी एक ते दोन वाजल्यापासून या ठिकाणी सुरू होईल आणि अनेक भागांमध्ये जे आहे पावसाचं स्वरूप जे आहे ते अतिशय मुसळधार राहून मेघगर्जनेसह हा पाऊस बरसेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील आज आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी सक्रिय असणार आहे. कोकणाचा विचार केला, कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागाला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. समुद्र किनारपट्टी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण अनेक भागामध्ये पावसाची सक्रियता आहे ती अत्यंत मुसळधार अशा प्रकारची राहणार आहे. अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागात देखील बरसताना आपल्याला दिसून येईल आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम हा दिवसभर आणि रात्रीसुद्धा त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरच्या परिसरामध्ये, विशेष करून नगरच्या परिसरामध्ये कमी दाबाचा पट्टा हा तीव्रपणे सक्रिय झालेला आहे. त्यामुळे या भागामध्ये तुफानी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बघायला मिळेल. ही पावसाची सक्रियता दुपारी दोन ते तीन वाजल्यापासून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतरचा भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या मुसळधार अशा प्रकारच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम कायम असेल. काही भागांमध्ये रिमझिम तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस सक्रिय असेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला आज मुसळधार पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. काही भागामधील वातावरण हे खुलं असेल तर काही भागामध्ये आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण होऊन त्या ठिकाणी काही भागामध्ये दुपारी जे आहे एक ते दोन वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात होताना त्या ठिकाणी दिसून येईल. तर अनेक भागांमध्ये जे आहे रात्रीच्या वेळेस चांगला मुसळधार अशा प्रकारचा पाऊस हा सक्रिय होणार आहे. त्यानंतर धुळे, त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला पाऊस जो आहे पाऊस आज आपल्याला सायंकाळी पाच ते सहा वाजल्यापासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज पावसाची परिस्थिती असणार आहे. तेवीस जून दोन हजार तेवीसची अनेक भागांमध्ये अतिशय तुफानी, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय राहणार आहे, कारण राज्यामध्ये कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झालेला आहे, त्यामुळे ही पावसाच्या सक्रियतेमध्ये वाढ झालेली आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की तेवीस जून दोन हजार तेवीस चोवीसची पावसाची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या अपडेट तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.